मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. गावाकडसून परत येताना परतीच्या प्रवासात त्यांच्यासोबत असा काय घडला जा ऐकान तुम्ही सुद्धा हातरून जाशाल. आता ह्यो नेमको काय प्रकार हा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो जो अनुभव असा तो आपल्या सबस्क्रायबर रुणाली यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. नमस्कार, ही गोष्ट मी माझ्या आईकडसून ऐकलं होतं. माझ्या मामाचो एक मित्र होतो ज्याचं नाव होता प्रवीण, जो आपल्या एकदा गावाकडे जाऊक निघालो होतो. त्याच्या कुटुंबात एकूण 4 जण होते. तो, त्याची बायको, त्याचो एक मुलगो निलेश जो 8 वर्षांचो होतो आणि त्याका एक मुलगी होती जिचं नाव होता प्रतीक्षा, जी 5 वर्षांची होती. तर हे चौघेजण आपल्या गावात गेले होते आणि गावात जावचं कारण म्हणजे त्यांनी शहरात एक नवीनच खोली विकत घेतल्यानी होती. त्यासाठी ते आपल्या गावच्या देवाची भेट घेऊक गेले होते आणि त्यासोबत त्यांनी थंय रवाचाव ठरवल्याने होता. प्रवीणचं बालपण ह्या त्याच गावात गेला होता, पण तो कामानिमित्त शहरात गेलो आणि त्यानंतर मग त्याचं जाणं येणं जास्त होत नसायचा. बऱ्याच वर्षांनी तो आपल्या कुटुंबासोबत आपल्या गावाकडे इलो होतो. सगळेजण खूप आनंदी होते आणि तुमका तर माहिती असा, गावात गेल्यानंतर कधी दिवस संपतात ताच कोणाक कळत नाही. त्यांचे 2-3 दिवस कधी निघान गेले ता तेंकाच समजला नाही. शेवटी मग सगळ्यांचो निरोप घेवन ते परत आपल्या शहराकडे येवक निघाले. पण ह्याच्या आदल्या दिवशी एक प्रकार प्रवीणसोबत घडलो होतो. संध्याकाळी बाहेर फिरत असताना तेका वाटेक एक अचानक अनोळखी माणूस भेटलो, जेका प्रवीणने काय वळखाक नाय. पण त्या माणसान प्रवीणका मात्र सांगितल्यान की आता गावाक इलास तर देवाक वायट नारळ देवन जावा. म्हणजे झाला असा होता, प्रवीणचे वडील असताना ते गावच्या ग्रामदैवतेक न चुकता नारळ द्यायचे आणि त्यानंतर प्रवीणसुद्धा देत होतो. पण पुढे पुढे कामाच्या गडबडीत त्यांनी नारळ देवचं सोडून दिल्यान आणि त्या दिवशी अचानकच तो माणूस भेटान तेका असा म्हणालो की नारळ देवन जावा. पण प्रवीणने एवढो काही लक्ष देवक नाय. त्यांनी तेंका म्हटल्यान की ठीक हा, आमी देतव. पण जाताना त्याच्या लक्षातच इला नाय आणि तो आपल्या कुटुंबासोबत नारळ न देताच घराकडे जावक निघालो. आणि तेव्हा एवढा काय त्यांच्या डोक्यात रवाक नाय. ते आपले नेहमीसारखे गाडी काढून आपले जावक लागले. तेव्हा त्यांच्याकडे 4 व्हीलर होती प्रवीण गाडी चालवत होतो आणि बाजूक त्याचो पोरगो बसलेलो, मागे त्याची बायको आणि ती लहान पोरगी असे चार जण घराकडे आपले जाऊक निघाले. साधारण 4च्या दरम्यान ते थंयसून बाहेर पडले आणि तेंका थंयसून घराकडे पोचेपर्यंत 10-11 वाजणार होते. ठरल्याप्रमाणे सगळा एकदम त्यांचा चालू होता. 6च्या दरम्यान त्यांनी एका ठिकाणी चहा पिऊसाठी गाडी थांबवल्याने आणि थंय चहा वगैरे पिऊन ते थंयसून पुढे जाऊक निघाले आणि बघता बघता काळ्या पडाक लागला. पण जसे संध्याकाळचे 7:30 वगैरे वाजतात तेव्हा अचानक एक भयंकरच प्रकार त्यांच्यासोबत घडलो. त्यांका वाटेत एक घाटी गावली आणि वळणा वळणाचो रस्तो होतो, त्यामुळे प्रवीणने गाडीचो वेग कमी केल्यान. पण तेवढ्यात अचानक त्यांच्या गाडयेच्या टपावर काहीतरी धाडकर येऊन पडला, जणू कोणतरी दगड वगैरे मारल्या नसात. पण तो परिसर पूर्णपणे निर्जन्य होतो. घाटीचो भाग, आजूबाजू कोणचीच घरा नाय, ना कोण माणूस वगैरे दिसा. मग अचानक गाडीवर पडला काय म्हणून त्यांनी पटकन गाडी थांबवल्याने आणि गाडीवरसून खाली उतरान प्रवीण नेमका काय पडला तर बघूक लागलो. तेव्हा सगळ्यात आधी त्याच्या गाडीच्या टपार पॉंग पडला होता, अशी काहीतरी गोलाकार वस्तू पडल्यासारखी वाटा होती. म्हणून त्यांनी मागे बॅटरी मारून बघितल्यान की रस्त्यावर नेमका काय पडला. तेव्हा त्याचं लक्ष एका नारळावर पडलो. एकदम सुकलेलो नारळ रस्त्यावर पडलो होतो. त्या नारळाक बघून प्रवीणका पहिल्यांदा कळाला नाही की नारळ नेमको पडलो खंयसून. पण रात्र असल्यामुळे तेका दिसाक राजी नाही की आजूबाजूक नारळाची झाडां हत की नाय, पण नारळा म्हणजे झाडां असतली असो काहीसो विचार करून त्यांनी काय मग जास्त लक्ष देवक नाय. तो गाडीत येऊन बसलो आणि घरच्यांका त्यांनी सांगितल्यान की नारळ पडलो, बाकी काय नाय असा म्हणान ते मग थंयसून पुढे जावक निघाले. पण जसे ते अजून पुढे जातात तेव्हा त्यांका परत रस्त्याच्या मधोमध असे नारळ पडलेले दिसाक लागले. तशी प्रवीणची बायको पटकन म्हणाली, हो हे नारळ खंयसून इले रस्त्यारत, आणि येताना तरी खंय नारळ नाय होते. तसो प्रवीण म्हणाक लागलो, कदाचित गाडया बिड्यातले कोणते तरी पडले असतले, ट्रकासून नारळ भरून नेत असतील, त्यामुळे असे रस्त्यावर पडले हत. प्रवीणच्या जागी अजून दुसरं तिसरं कोण असतो तर तो थंय घाबरलो असतो. पण प्रवीणने काय तर वेगळाच डोक्या लावल्यान. तेका वाटला की कोणत्या तरी गाडयेसून घसरले असतील म्हणून तो बाजूबाजूसून गाडी काढून थंयसून पुढे जावक लागलो. पण त्या घाटीवरच तेंका असो ह्यो अनुभव इलो. नंतर तेंका वाटेत खंय नारळ दिसाक नाय. पण जसे ते घाटी चढान वरती येतात तेव्हा त्यांनी एका हॉटेलात गाडी थांबवल्याने आणि ते जेवसाठी आपले थंय उतारले. पण त्या दिवशी त्यांची जी मुलगी होती प्रतीक्षा, ती जेवक काय तयार नाय. तिच्या आईन तिका खूप समजवल्यान की अगं थोडा काहीतरी खा, पण ती ना काय बोलत होती ना काय खायत होती. फक्त तिच्या हातात एक बावला होता. जेव्हा तिच्या आईचं लक्ष त्या बावल्यावर गेलो तेव्हा ती आपली तिका विचारूक लागली, गो प्रतीक्षा, ह्या बावला तुका कोणी दिला? कारण ह्या आधी त्या बावला तिच्याकडे नाय होता. पण त्यावर ती कायच बोलाक तयार नाय. ती घट्ट आपला बावला पकडून उभी होती. तसा तिच्या आईन तिच्या मोठ्या भावाक म्हणजेच निलेशका विचारल्यान, हे निलेश, ह्या बावला कोणी दिलाय का?
तसं तो मनाक लागलो, आई माकाव नाही माहिती, मी तिका विचारलं होतं तर ती म्हणाली बाजूच्या काकूंनी दिल्यानी म्हणून. पण तिका या बावला खूप आवडला, ती ह्या बावला घेऊनच फिरत असता, तेका सोडतच नाही. ह्या सगळं ऐकान त्याच्या आईक आपल्या वाटलं की खरोखरच बाजूच्या काकींनी दिल्यानी असात, म्हणून मग तिने काय जास्त विचारूक नाही. आणि मग त्यानंतर ते हॉटेलात जाऊन चांगले जेवले. पण प्रतीक्षान मात्र काय खाऊक नाही. आईक वाटलं की भूक वगैरे नसात, रात्री भूक लागली की काहीतरी देव गावात असा मनान ते मग थंयसून परत पुढे जाऊक निघाले. आणि थंयसून मग त्यांचो प्रवास एकदम चांगलो झालो. रात्री 11:30-12च्या दरम्यान ते सुखरूप आपल्या घराकडे येऊन पोचले. पण त्या घरात ते नुकतेच रवा केलेले असल्यामुळे सगळा सामान वगैरे नीट लावायचा होता, त्यामुळे खूप कामं त्यांची अजून बाकी होती. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी घराची पूजा करूक नाही होती. त्यांनी म्हटल्याने की सगळं सामान वगैरे लावून झाला, सगळं व्यवस्थित झाल्यावर आपण चांगली पूजा वगैरे घालूया असं त्यांनी ठरवलेल्यानी. मग त्यानंतर ते रात्री जाऊन सरळ झोपले आणि पुढच्या दिवशी सकाळी ते सगळं सामान वगैरे लावूक लागले. पण त्या सगळ्या दरम्यानच सकाळी प्रतीक्षा उठली आणि आपल्या आईक म्हणाक लागली की माका खूप भूक लागली, काहीतरी खाऊक दे. काल रात्री पण ती जेवली नसल्यामुळे आईन पटकन तिका काहीतरी करून दिल्यान. तशी ती ता सगळा घेवन आपल्या खोलयेत गेली आणि एखाद्या मिनटातच सगळा संपवून परत मागे येयली आणि आईक म्हणाक लागली की म्हाका अजून वया. इतक्या लगेच हिने ह्या कसा खाल्यान ता काय तिच्या आईक समजला नाय, म्हणून ती तिका विचारूक लागली की एवढ्या लवकर खाल्लं सुद्धा. तशी ती म्हणाली होय म्हाका अजून वया. तसा आईन तिच्या अजून डिश भरून तिका खावक दिल्यान. तशी ती परत गेली आणि ह्या वेळेक सुद्धा ती पटपट ता सगळा खावन रिकामी डिश घेवन आपल्या आईकडे येयली आनी म्हणाली की म्हाका अजून वया. ह्या आदी तिने एवढा कधी खावकत नाही होता, त्यामुळे आईक वाटलं की ह्या खंयतरी टाकून येता, म्हणून ती तिका आरडान विचारूक लागली की इतक्या लगेच आणि एवढा खालं खंय तू, काय करतोस तू या सगळ्याचा. तेवढ्यात प्रतीक्षान जा काय उत्तर दिल्यान ता ऐकान एका क्षणासाठी तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. ती बोलली की मी अजून काय खावकत नाही, ह्या सगळा ह्यो बावलो खाता. तिच्या हातात अजून होता बावला होता आणि त्या दिसाक सुद्धा जरा विचित्रच वाटा. ता सगळं ऐकान तिची आई जरा गोंदावली. तिका कळत नाही होतं की असं काय बोलता, म्हणून तिने प्रतीक्षाक विचारल्यान, काय बोलता तू या बावला कसा आधी खाऊक शकता, जा तू हैसून, माका खूप कामात, बस झाला आज इतक्याच गावतला. तशी प्रतीक्षा तोंड पाडून थंयसून निघान गेली. तिच्या आईक आपल्या वाटलं की उगाच फसवता, पण रावन रावन तिका एकच प्रश्न पडलो होतो की दोन दोन डिशी भरून ह्या पोरीन आधी खाल्यान कसा, कारण ह्या आधी तर ती काय खाऊक बघत नसायची. एक डिश तिच्या मागे जाऊन जाऊन भरवला तर ती खायची, पण कामाच्या व्यापात तिने मग जास्त काय विचार करूक नाय. बघता बघता दुपार झाली आणि दुपारच्या जेवणाक सगळेजण एकत्र बसले होते.
पण प्रतीक्षा मात्र बावला घेऊन इली आणि म्हणाली, माका 2 ताटां हवी. प्रतीक्षाचा काय चल्ला होता ता कोणाक समजा नाय. ती सगळ्यांका म्हणा की आज माका आनी ह्या बावल्याक 2-2 ताटां हवी, दोगवले आमी जेवतलो. पण तुमकां तर माहिती आसा, लहान मुलांका अशी काय एखादी नवीन गोष्ट गावली की ते त्याच्यात हरवून जातात आणि तो खरोखरच एखादो जिवंत माणूस हा असा तेंका वाटता आणि मग तेंका कपडे काय घालतत, जेवण काय करतत, असोच काहीसो प्रकार असतलो असो विचार करून घरच्यांनी आपल्या बावलीसाठी लहान प्लेट बाजूक काढून दिल्याने. तशी प्रतीक्षा आता जेवणाचा ताट घेऊन आपल्या खोलीत जाऊक लागली. तशी तिका आई म्हणाली, अगो आत काय चाललं? पण ती ऐकाकच तयार नाही. ती म्हणाली, आम्ही आताच जाऊन जेवतलो असं म्हणान ती थंयसून आतमध्ये गेली. सकाळी सुद्धा तिने असाच केल्या नव्हता. म्हणून तिची आई त्याच्या मोठ्या भावाक निलेशका म्हणाली, अरे जा जरा जाऊन बघ काय करता आता, नेमका खाता की खंय टाकून देता, सकाळी असाच केल्यान तिने. म्हणून निलेश गपचूप तिच्या मागसून गेलो आणि ती काय करता ता आपल्या बघूक लागलो. पण जसो तो आतमध्ये डोकावून बघता तेव्हा तेका थंय जा काय दृश्य दिसलं ता दृश्य बघून त्यांनी तर आपली पॅन्टच थंय वली केल्यान. तेका त्याची बहीण त्या बावल्याच्या समोर बसान काय काय बडबडताना दिसली. आणि एवढाच नाही, ती खरोखरच आपल्या हातान त्या बावल्याक भरवी होती आणि त्या निर्जीव बावला ता सगळा खायत होता. ह्या सगळा बघून याची तर चांगली तणतणली आणि ह्यो पळत पळत तशाच अवस्थेत बाहेर धावत इलो आणि आई वडिलांका मनाक लागलो की असो असो प्रकार हा, चला लवकर. तसे त्याचे आई वडील सुद्धा पळत गेले. आतमध्ये जाऊन वाकान बघतात तर खरोखरच ती बावली ता सगळा जेवण जेवत होती. म्हणजे असा काय दृश्य त्यांका दिसा होता ज्यावर त्यांचो विश्वासच बसत नाही होतो. पण जा काय घडता तर त्यांच्या डोळ्यात देखत घडत असल्यामुळे हे चांगलेच घाबरले. हेंका कळा नाही की ह्यो नेमको प्रकार हा काय. म्हणजे आतापर्यंत त्यांची पोरगी जा काय बोलत होती ता खरा होता. पण ता सगळा भयंकर दृश्य बघून प्रवीण पटकन त्या खोलीत गेलो आणि जसं तो आतमध्ये जाता तशी ती मगातपासून बसलेली बावली धापकन खाली पडली. तसा मग निलेशने ती बावली उचलूक घेतल्यान, कारण तेका राग इलो होतो. ही बावली जर आपल्या मुलीकडे रवली तर मुलीक काहीतरी त्रास होऊक शकता ह्या हेतून त्यांनी ती बावली उचलूक घेतल्यान. पण काय माहिती कशाक ती बावली काय केलं तेका उचलाकच तयार नाही, इतकी ती जड झाली होती. म्हणजे गेले 1-2 दिवस ह्याच बावलेक 5 वर्षांची मुलगी घेऊन फिरावते, पण आता मात्र ती बावली उचलाक काय तयार नाही. ह्यो प्रकार इतको भयंकर होतो की ह्या वेळेक प्रवीण सुद्धा चांगलोच घाबरलो आणि थंयसून पळत पळत भायर गेलो आणि आपल्या बायकोक म्हणालो की ह्यो नेमको काय प्रकार हा, ही बावली हिका दिली कोणी, खंयना आणल्या ना हिने. तशी त्याची बायको म्हणाक लागले, की हो निलेश सांगा होतो की बाजूच्या काकींनी दिल्यानी म्हणून, काय माहिती तिने खंय ना आणल्या नाही ती बावली, पण काहीतरी आपल्या करूचं लागतला. सगळे चांगलेच घाबरले होते आणि ह्या सगळं अचानक घडल्यामुळे काय करूचा ताच कोणाक सुधरा नाय. शेवटी मग प्रवीणने आपल्या एका मित्राक फोन फिरवल्यान आणि तेका तो सांगाक लागलो की असो असो प्रकार माझ्या मुलीसोबत घडलो, काय करू मी. तेव्हा त्याच्या मित्रान हडेतडे चौकशी करून एका माणसाचो फोन नंबर तेका सांगितल्यान आणि तो म्हणालो यांच्याशी एकदा बोलून बघ, ते काहीतरी मार्ग सांगतील. मग निलेशने जो नंबर तेका मिळालो होतो त्यावर फोन लावल्यान. त्याचं नशीब चांगला की तेका एक चांगलो माणूस गावलो होतो, जे काय या सगळ्या प्रकाराचो वर्षानुवर्ष अनुभव होतो. त्या माणसाचं जसं फोन लागता तसं प्रवीणने सगळं घडलेलो प्रकार त्याच्या कानावर घातल्यान. तसं तो माणूस म्हणालो की तुम्ही सगळ्यात आधी तुमच्या मुलीक माझ्याकडे घेऊन येवा, मग मी पुढचं काय करूचं आता बघतोय. त्या भावल्या तर तुमका उचलायचं नाही, फक्त तुम्ही मुलीक आणा, बाकी काय तर बघूया. शेवटी मग पुढच्या दिवशी प्रवीणने आपल्या मुलीक त्या माणसाकडे घेऊन जायचं ठरवल्यान. पण जसं तो आपल्या मुलीक उचलूक गेलो तेव्हा त्याच्यासोबत जो काय प्रकार घडलो तेव्हा तर त्याची बोबडीच वळली. जसं तो आपल्या मुलीक उचलूक जाता तेव्हा त्याच्या 5 वर्षाच्या मुलीन तेका जो जोरदार धक्को दिल्यान त्या धक्क्यात तो अक्षरशः 7-8 फूट लांब जाऊन कोसळलो. इतकी त्या मुलीकडे खंयसून ताकद दिली ताच तेका कळाला नाय. तेव्हा मात्र तो संपूर्ण घामान लथपथ झालो, कारण आतापर्यंत तेका वाटा की ह्या फक्त बावल्यातच काहीतरी असा, पण ता जा काय होता ता त्याच्या पोरीत सुद्धा शिरलेला आणि आता पुढे काय होतला आणि आपली पोरगी या सगळ्यासून कशी बाहेर पडतली ह्यात तेका काय सुधरत नाही होता. शेवटी मग त्यांनी त्या माणसाक परत फोन लावल्यान आणि असो असो प्रकार असं सांगितल्यान. तेव्हा तो माणूस बोललो की मी माझ्या एका माणसाक तुमच्याकडे पाठवतोय, तो तुमची मदत करीत. मग संध्याकाळी त्यांनी पाठवलेलो माणूस इलो आणि त्यांनी पहिल्यांदाच त्या मुलीकडे बघितल्यान आणि तेका समजला की काहीतरी भयंकर ह्या मुलीत गेलेला असा, कारण तेका सुद्धा बऱ्यापैकी माहिती होती. सगळ्यात आधी तो माणूस त्यांच्या देवघरात गेलो, पण थंय जाऊन बघता तर घरात ना त्यांचे देवघर होता ना खंयची देवाची मूर्ती होती. तेव्हा सगळ्यात आधी त्यांनी हेंका ह्याच विचारल्यान की तुम्ही घराची पूजा केलास काय? त्यावर प्रवीण म्हणालो नाय, ह्या नवीन घरा आणि वास्तुपूजा वगैरे अजून केलेली नाया. तेव्हा मात्र त्या माणसाक सगळा कळान चुकला. तो लगेचच त्या मुलीकडे गेलो आणि त्याच्याकडे गंगाजल होता ता त्यांनी सगळ्यात आधी त्या मुलीच्या अंगावर शिंपडल्यान आणि जसा तो या सगळा करता तशी प्रतीक्षा एकदम शांत झाली आणि मग लगेचच त्यांनी त्या मुलीक उचलूक सांगितल्यान. तसा प्रवीणने आपल्या मुलीक उचलून घेतल्यान आणि ते मग थंयसून सरळ त्यांच्या त्या ठिकाणी जाऊक लागले आणि जाता जाता त्या माणसान त्या बावलीवर सुद्धा गंगाजल शिंपडून आपल्यासोबत घेतल्यान आणि मग ते सगळेजण त्या मुख्य माणसाकडे गेले. थंय गेल्यानंतर त्या माणसान सगळ्यात आधी त्या मुलीक आणि त्या बावलेक बघितल्यान. त्या दोघांका बघून तेंका लगेचच कळाला की ह्यो नेमको प्रकार हा काय.
ती बावली साधीसुधी नाही होती, त्या बावलेतच काहीतरी होता जा त्या मुलीक लागलेला. आता प्रश्न असो होतो की बावली इली खंयसून आणि ह्या मुलीक हे बावली दिली कोणी? म्हणून त्यांनी सगळ्यात आधी मुलीक समोर बसवल्यान आणि तिच्यावरसून काय काय ओवाळून वगैरे काढून मंत्र कसले तरी म्हणान तिच्या तोंडासून सगळा वदवून घेतल्यान की ही बावली तुका कोणी दिली, खंयसून आणली ही बावली? तेव्हा प्रतीक्षान जा काय सांगितल्यान ता ऐकान प्रवीण आणि त्याच्या घरचे चांगलेच हादरले. ती म्हणाली, आम्ही गावाकडे गेलो होतो आणि संध्याकाळी खेळता खेळता मी एकटाच रस्त्यान जाय होतोय तेव्हा माका कोणतो तरी आवाज ऐका किलो, माझ्यात नावान कोणतरी हाक मारीत होता, म्हणून मी त्या आवाजाच्या मागसून गेलोय. तेव्हा माका एक झाड गावला, काटेरी झाड होता आणि त्या झाडाक ही बावली लटाकलेली होती. जेव्हा मी या बावल्याकडे बघितलंय तेव्हा ती हसाक लागली आणि माझ्याशी बोलाक लागली. माका कळाला नाही की या काय हा, पण ती मग माका म्हणाली की तू माका घेऊन चल, तू माका तुझ्यासोबत घेऊन चल. म्हणून मी ती बावली उचलूक गेलोय आणि त्यानंतर काय झालं माका नाही माहिती. प्रतीक्षाच्या तोंडून ह्या सगळं ऐकल्यानंतर त्या बघणाऱ्या माणसाक लगेच समजला की कोणीतरी काहीतरी खोटानाटा करून त्या बावलेत टाकलेला होता आणि ती बावली प्रतीक्षान उचलल्यामुळे ता सगळा हिच्या अंगात गेला आणि थंयसूनच ता तिच्या पाठी लागला. मग त्यांनी लगेचच जास्त वेळ न काढता थंय एक छोटीशी पूजा आणि हवन घातल्याने आणि काय काय करून त्या बावलेत जा काय होता ता सगळा अग्नीत भस्म केल्याने आणि थंय जी कोण लोकां होती त्यांच्या डोळ्यात देखत एक काळी आकृती त्या बावलेसून बाहेर पडली आणि त्या आगीत शिरली. आता ह्या कितपत खरा की खोटा ह्या काय आईक माहिती नाही, पण थंयची लोकां मात्र ह्या सगळा सांगत होती आणि ता दृश्य खूप म्हणजे खूप भयंकर होता. पण ह्या सगळा झाल्यानंतर त्या माणसान प्रवीणका सांगितल्यान, तुमच्याकडसून दोन चुका झाले आणि त्याच चुकीची शिक्षा तुमच्या मुलीक मिळणार होती. तुमचं नशीब चांगला म्हणून तुम्ही वाचलास आणि तुमची मुलगीसुद्धा वाचली. तसो प्रवीण घाबरलो आणि पटकन त्या माणसाक विचारूक लागलो, काय चुकलं आमच्याकडसून, काय झालं? तेव्हा त्या माणसान सरळ हेंका सांगितल्यान, तुम्ही गावच्या ग्रामदैवतेक जावन नारळ देवा, तुमचे वडील न चुकता तिका नारळ द्यायचे, त्यानंतर तुम्ही सुद्धा देत होतास, पण तुमचो आता खंड पडलो असा, तुम्ही आता नारळ देवचा बंद केलास, ज्यामुळे देवी तुमच्या नाराजा. तुम्ही देवीक बोलला होतास की येईन तेव्हा तुझी आठवण काढीन, तुझ्या नावचो नारळ then, पण ता सगळा तुम्ही आता बंद केलास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आता नवीन ज्या घरात राहा केलास त्या घराची तुम्ही अद्याप पूजा करूक नायास आणि ही सगळ्यात चुकीची गोष्ट असा. खंयची नवीन वास्तू असली तर त्या वास्तूची पूजा प्रथमतः करूची लागता, ता तुम्ही करूक नायास आणि म्हणूनच ही अमानवी शक्ती तुमच्या घरात राजरोज वावरता. तुम्ही हे दोन गोष्टी केल्या असतास तर तुमच्या मुलीक त्रासच झालो नसतो, देवान तुमचा ह्या आधीच रक्षण केल्या नसता, ही वेळ तुमच्या रिलीत नसती.
देव तुमची मदत करूक तयार हा, पण देवाक तुम्ही आपल्या घरात तर आणा तर काहीतरी होयत. तुम्ही घरातच देव आणूक नाय तर मग तो तरी तुमची रक्षा कसो करतलो. त्यामुळे सगळ्यात आधी घरात जाऊन घराची पूजा करा आणि गावाकडे जाऊन नारळ देवा जो तुम्ही विसरलास. त्यावेळी प्रवीण का तो माणूस पटकन आठवलो. त्या माणसान तेका सांगितल्यान होता की नारळ देवन जावा. तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान, साक्षात त्यांच्या ग्रामदेवतेचोच एक अवतार होतो, ज्यांनी तेका सावध केल्या नव्हता. पण तरीसुद्धा प्रवीणने नारळ देवक नाय. आणि ह्या सगळ्या दरम्यानच ती अमानवी शक्तीसुद्धा त्या पोरीच्या पाठी लागली आणि ह्या सगळ्या एकत्र जुळा नेला. म्हणून मित्रांनो, देवाची साथ ही आपल्या नेहमी सोबत असाक होई, मग असे काय प्रकार घडत नाही. देवाची पूजा नित्यनियम केल्यामुळे चांगली प्रसन्नता पण मिळता आणि आपल्या एकदम पुढे सुखकर आणि चांगला होता. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर प्रवीणने त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळा केल्यान, घराची आधी सगळ्यात आधी पूजा करून घेतल्यान आणि गावच्या देवीक जाऊन त्यांनी सगळ्यात आधी देवीची माफी मागितल्यान आणि नारळ दिल्यान. आणि यानंतर जेव्हा जेव्हा तो कधी गावात येत तेव्हा नारळ देत असा त्यांनी काहीसा देवीक सांगणा केल्यान. आणि त्यानंतर तो न चुकता जेव्हा गावाकडे जायचो तेव्हा देवीक नारळ नक्की द्यायचो. तेव्हापासून त्यांच्यासोबत कधी असे काही वाईट प्रकार घडले नाही. सगळा काही त्यांचा एकदम चांगला झाला. पण ह्यो असो काहीसो प्रकार त्यांच्यासोबत त्या काळात घडलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो रुणाली यांच्या आईने सांगितलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.